बनपुरी गावातून तब्बल 30 वर्षानंतर धावली कराड आगाराची बस. कराड आगारातून गावामध्ये मुक्काम बस सुरू केल्याने गाव व परिसरातील विद्यार्थी तसेच नोकरी आणि व्यवसायानिमित्त सकाळी लवकर उठून बाहेरगाव जाणाऱ्या ग्रामस्थांच्या आता गैरसोय दूर झाली आहे. बनपुरी गावामध्ये पूर्वी बनपुरी विटा ही विटा आगाराची बसची सुविधा उपलब्ध होती, परंतु काही कारणास्तव ती बंद झाली. त्यानंतरच्या काळामध्ये कराड आगारामध्ये चालक म्हणून काम करणारे गावचे सुपुत्र बबन सपकाळ यांनी पेठ बनपुरी ते कराड ही बस सेवा सुरू केली होती, परंतु ती बस काही दिवसातच बंद झाली. बनपुरी गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई व गावचे युवा प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एसटीची होणारी गैरसोय लक्षात घेऊन कराड आगाराला पाठपुरावा करून बनपुरी गावामध्ये कराड आगाराची मुक्काम बस सेवा तब्बल 30 वर्षानंतर सुरू करून दिली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय दूर होणार आहे. याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. बनपुरी गावातून एसटी सेवेचा प्रारंभ करताना एसटीचे चालक आणि वाहक यांचा बनपुरी ग्रामस्थाच्या वतीने सरपंच मनोज पाटील यांनी शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. या बस सेवेला गावातून प्रारंभ केला. यावेळी गावचे सरपंच मनोज पाटील, माजी तंटामुक्तचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, बाळासाहेब पाटील, अशोक पाटील, मानसिंग पाटील, विक्रम जगदाळे, बबन सपकाळ, भरत पाटील, भगवान पाटील, आनंद भालेकर, आबासाहेब पाटील, संजय देसाई, जगन्नाथ पाटील, बाळासाहेब गुरव, बाळासाहेब सुर्वे आदी मान्यवर व ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना सरपंच मनोज पाटील म्हणाले की, कराड आगारातून रात्री 9:15 वाजता ही बस सुटेल व बनपूर येथे रात्री 10:15 वाजेपावतर पोहोचेल. सकाळी गावातून 7:15 ला माघारी परत फिरेल व या बस सेवेमुळे आमच्या गावातील विद्यार्थी व ग्रामस्थ आणि नोकरदार वर्गाची गैरसोय आता दूर झाली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, डेबेवाडी.